नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज पुन्हा मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे फ्रेंड्स. आत्ता सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता वलगणीचे चिवणी ह्याचं सीझन जोरात चालू आहे. तुम्ही चिवणीचं कांजी म्हणजे कढी किंवा फ्राय करून खालीत का? तर मी आज बाजारात गेलेली, कारण मला पण फिश खूप आवडते, मी फिश लवर आहे. सो मी बाजारात गेलेली, एवढे दिवस ऐकते चिवणी खूप येतात, तर माझा म्हणजे उत्साह एवढा ओसंडून चाललेला की मी जाऊन बाजारातून चिवणी आणलेली. आणि आज मी तुम्हाला आपल्या वाडवळ पद्धतीने चिवणीचं कालवण कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो तुम्ही तुमच्या घरीही ट्राय करून पहा आणि ते कसं झालं ते मला कमेंटद्वारे कळवा. फ्रेंड्स, त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, माझ्या चॅनलला तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपीज येणारे ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तर जाऊया, बाजारातून चिवणी आणलेले आहेत, कसे आहेत ते पाहूया. चांगली मोठी चिवणी मला मिळालेली आहेत. चिवण्यांचा भाव खूप अवास्तव सांगतायत, परंतु तर खायचंच आहे तर पैशावर बघून चालत नाही. तुम्हाला मी आता ही चिवणी कशी साफ करायची ती मी दाखवणार आहे आणि त्याचं कालवण कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. तर कटर बोर्ड घेतलेला आहे, ही दोन हत्यारं घेतलेली आहेत, सुरी आणि कैची आहे. तुम्ही मोरलीवर घेऊ शकतात, पण तुम्हाला चिवण्याचे काटे काढण्यासाठी तुम्हाला कोयता आणि टेपरा लागेल, लाकडाचा तुकडा लागेल. सो जाऊया आता आपण चिवणी साफ करण्यासाठी. हे काटे ना खूप भयानक असतात, लागल्यानंतर एखादा ॲब्सेस झाल्याशिवाय सोडणार नाहीत. तर काटे काढताना खूप सांभाळून काढायचे आहेत. जर जमत नसेल तर मग कोळणीकडूनच कापून घेतलेलं उत्तम. हे बघा, खूप इझिली आपण काटे काढलेले आहेत. काटे सांभाळायचे आहेत. चिवणी बऱ्यापैकी भरलेली दिसत आहेत, आता कापल्यावरच माहिती पडेल. ही फ्राय करून पण खूप छान लागतात, पण आता माझ्याकडे मी पहिल्यांदाच आणलेलं आहे, तर पहिलं मी याचं कालवण बनवणार आहे. इतर सीझनला शक्यतो नाही मिळत, ह्या पहिल्या पावसामध्येच.
आता मी दोन तीन पहिले काटे काढून घेतलेले आहेत. आता पुढे जाते. हे बघा, हा मानेकडचा भाग आहे ना, इथेच अगदीच एक कट मारते मी. पोटातली घाण काढायची आपल्याला. आता ही पोटातली घाण आपण काढलेली आहे. ह्याच्या ज्या शेंड्या आहेत पुढच्या, ह्या पण कापायच्या आहेत. जर तुम्हाला हे बघा, कोणीही गावरं ठेवतात, कोणी काढतात. काढायची अशासाठी की कधी कधी ह्याच्यामध्ये चिखलही लागलेला असतो, पण पहिल्या पावसाचे असतात त्याच्यामुळे चिखल शक्यतो नसतो, कारण ही भर पाण्यामध्येच ही चिवणी आपल्याला उपलब्ध होतात. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही शक्यतो चिखल नसतोच. काढली तरी चालतात, नाही काढली तरी चालतात. हे बघा, हे अशा प्रकारे आपण चिवणी साफ करून घ्यायची आहेत. परत दाखवते, आपण काटे काढून घेतलेले आहेत. आता हा मानेखालच्या भागाखाली थोडासा कट मारायचा आहे. ह्याच्या पोटातली जी घाण आहे ही काढायची आपल्याला. काही का नाही घाण वाटेल, किळसवाणा वाटेल, पण जे मच्छी खातात त्याचं त्यांना काही वाटत नाही, कारण थोडेसे हात खराब करावेच लागतात खाण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण ही सगळी चिवणी तुम्ही पाहताय, आपण साफ करून घेतलेले आहेत, सगळे गाबोळीने भरलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे आहे खडे मीठ, हां हे टाकते मी. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपलं घरगुती जे रुटीन आपण आणतो, टाटा सॉल्ट किंवा कुठलं, तर ते पण चालेल. आणि मिठाने कालवून ठेवण्याचा उद्देश असा आहे की ह्याला जो चिवटपणा आहे, ह्याची जी मळी असते ती निघेल, म्हणून आपण हे असे एक दहा मिनटं मीठ लावून ठेवायचे. पूर्वीचे काळी ना इथे खोरेटाचा पाला मिळतो, मोठी मोठी झाडं असतात खोरेटा म्हणून. तर मी माझ्या सासूबाईंना एकदा बघितलेलं, आमच्या आईंना, की ते खोरेटाच्या पाल्याने ना अशी चिवणी दगडावरती ना अशी चोळायची. पूर्वीच्या काळी आपले कपडे धुण्यासाठी आपण दगड बांधायचे, तर त्या दगडावरती तो पाला हे मीठ असं मिक्स करून ना ते चोळून घ्यायचे, जेणेकरून ह्याची जी मळी असते, हा जो चिकटपणा असतो ना तो निघतो. सो आता मी मीठ लावलेलं आहे, तो पाला शोधायला गे गेली नाही आहे. हे आपण असंच मी दहा पंधरा मिनटं ठेवते. तर आपण ह्याचं आता कालवण करणार आहोत. इथे घेतलेला आहे कढीपत्ता, एक मोठा कांदा पूर्ण, एक लसूणची पाकळी घेतलेली आहे मी इथे. हा एवढा आल्याचा तुकडा, तीन चार मिरच्या, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आणि कोथिंबीर. हे सर्व मेन साहित्य आहे याला लागणारं. जेवढं तुम्ही आलं लसूण मिरची कोथिंबीर घेणार तेवढं कालवणाला थिकनेस जास्त येतो, टेस्ट जास्त चांगली लागते. सोबत आपलं कुकिंग ऑइल असेल, चवीनुसार मीठ असेल, माझा बॉटल मसाला जो मी वापरते तो आहे आणि आंबट किती हवा आहे त्यानुसार मी इथे चिंच वापरणार आहे. सो आता हे सगळं कापून घेणार आहे आणि जो ओला वाटणासाठी जो कढीपत्ता आलं लसूण घेतलेला आहे त्याचं मी हे ओलं वाटण करते. टोमॅटो बारीक बारीक कापून घेते. मी दहा ते पंधरा मिनटं चिवणी अशीच मीठ लावून ठेवलेली होती. आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुताना थोडीशी काळजी घ्यायची, नाहीतर मग ही सगळी गाबोळी आहे ना ही अशी बाहेर निघणार, फुटणार ती. सो थोडंसं सांभाळून धुवावं लागेल. तर इथे आता गॅसवरती आपण टोप ठेवलेला आहे. टोपात मी लागणारं तेल टाकते, कुकिंग ऑइल. त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता इथे मी तेलावर टाकते. थोडा कढीपत्ता मी वाटण्यासाठी वापरलेला. इथे आपण आता हिरवा मसाला बनवलेला आहे, ओला मसाला, जो आपण तेलावर टाकणार आहोत. मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण ह्याचं मी वाटण बनवलेलं आहे. आता हे आपण तेलावरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. असं म्हणतात की चिवणी ही वातूळ असतात, तर आपल्याला जर खायचं प्यायचं असेल ना तर वातूळ, थंड, गरम हे सगळं पाहायचं नाही. थोडेसे प्रिकॉशन्स घ्यायचं आणि आपण खाऊन टाकायचं. तर ह्याला मी आता जे आपण वातूळ पदार्थ असतात त्याच्यासाठी आपण हिंग पावडर किंवा विनेगर वापरतो. सो मी ह्याच्याबरोबर आता विनेगर आणि इथे हिंगही टाकणार आहे. आता ह्या तेलावरती ह्या वाटणासोबत हिंग पावडर थोडी टाकते, एक चमचाभर टाकले तरी चालेल. ते सोबत फ्राय करून घेते. इथे आता वाटणाला उकळी फुटलेली आहे आणि मी टोमॅटो टाकते जो बारीक बारीक करून ठेवलेला होता. आता ह्याच्यावरती मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोड्या वेळ असंच झाकण देऊन ठेवणार आहे, जेणेकरून हे टोमॅटो स्मॅश होणार पूर्ण. मीठ इथे मोजकंच घेतलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी चिवण्याला मीठ लावून ठेवलेलं, खारट होण्याची शक्यता आहे म्हणून मोजकंच वापरते. आपण नंतर जर मीठ लागलं तर आपण वरून टाकू शकतो. दहा मिनिटं मंद आचेवरती झाकण देऊन ठेवणार आहोत. टोमॅटो स्मॅश झालेला आहे, त्याचा रंग बदलायला लागलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये एक जीव झालेला आहे टोमॅटोचा कलर. आता आपण आपला बॉटल मसाला जो आहे तो आपण टाकणार आहोत. इथे मी दोन चमचे मसाला घेते.
जसं तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. माझा चमचा छोटा आहे, मी तीन घेतले. चिवण्याबरोबर माझं टोपही घसरतंय सारखं सारखं. गॅसची फ्लेम आपली फास्ट आहे. मसाला आपण पहिला शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि ह्या मसाल्यामध्ये आता चिवणी मी टाकणार आहे. चिवणी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ह्या मसाल्यामध्ये चिवणी मॅरिनेट करणार आहे थोडीशी. थोडासा असा मसाला आपण लावून घेऊया ह्याला. मसाला आणि चिवणीचा आताच खमंग सुटलेला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला रस्सा किती थिक हवा आहे, किती पातळ हवा आहे त्याप्रमाणे मी इथे हे चिंचेचं पाणी टाकणार आहे आणि सोबत आता व्हिनेगरही टाकणार आहे ह्याच्या. हा संपूर्ण पाणी मी याच्यामध्ये ओतणार आहे. चिंच थोडीच घेतलेली होती कारण आपण व्हिनेगर टाकतोय, मग आंबट जास्त नको व्हायला. अगदी दोन ते तीन चमचे एवढीच व्हिनेगर टाकते. आपण हे होत असताना थोडंसं चेक करून बघणार आहेत किती आंबट आहे, ह्याच्यामध्ये किती प्रमाणात मीठ गेलेलं आहे ते. आता असंच हे उकळी फुटण्यासाठी ठेवणार आहेत. जास्त वेळ उकळी फुटू द्यायची नाही, नाहीतर मग हे चिवणी लगेच फुटतील. तर आता आपण एक जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं उकळी होण्यासाठी ठेवलेलं, गॅस फास्ट करून. आपलं कालवण झालेलं आहे, चिवणी मस्त शिजलेली आहे. मला म्हणतात जेवायला ये आणि लवकर लवकर आम्हाला खा. एवढं सुंदर वास सुटलेला आहे आणि तोंडाला माझ्या पाणी सुटलेलं आहे. सो आता ही कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. तर मंडळी, विचार कसला करताय, येताय ना जेवायला? चिवण्याचं कालवण आणि गरम गरम भात. तुम्ही भाकरीसोबतही हे कालवण खाऊ शकता. तर परत एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे आहेत आमचे रेसिपीचे. लवकरच आम्ही वेगवेगळ्या नवनवीन recipe, seasonal recipe, seasonal video आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. तर सबस्क्राईब करून घ्या. आजचं हे व्हिडिओ, आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्याकडे हे कालवण कसं बनवतात ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. ह्याला चिवण्याला जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या प्रदेशातनं किंवा दुसऱ्या कुठल्या स्टेटमधनं जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्याकडे चिवण्याला काय म्हणतात ते तुम्ही कमेंटद्वारे कळवा. फ्रेंड्स, आवडल्यास लाईक करून घ्या आणि आजचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल thank you.